नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. पर्यावरणासाठी झुंजतोय सह्याद्रीचा सुंदरलाल बहुगुणा. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वृक्षतोड झाली की बाळासाहेब पांचाळ धावून जातात. ते म्हणतात, निसर्ग हाच माझा संसार आहे, त्यासाठी मी विवाह देखील केला नाही. मला गुंडांनी धमक्या दिल्या, अनेकदा लाच देण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु मी माझा लढा सुरूच ठेवला आहे. सुंदर पांचाळ यांचे निसर्गावरती अतोनात प्रेम आहे. हवामान बदलामुळे जागतिक उत्पन्नात एकोणीस टक्के घट शक्य. पुढील सव्वीस वर्षाचा अभ्यास, नुकसानीच्या तुलनेत दुरुस्ती कमीच, गरिबीतही होणार वाढ. सततच्या हवामान बदलामुळे वाढणाऱ्या नैसर्गिक संकटांमुळे आगामी सव्वीस वर्षात जागतिक उत्पन्नामध्ये सरासरी एकोणीस टक्के घट होण्याच्या अंदाजाने जागतिक गरिबीत वाढ होण्याची भीती नेचर या संशोधन पत्रिकेतील अभ्यासातून व्यक्त करण्यात आलेली आहे. हवामान बदलाबाबत आज पुण्यात होणार विचारमंथन. ॲग्रोवन वर्धापन दिनानिमित्त राज्यभर चर्चासत्रे. वादळी पावसाचा इशारा, उन्हाचा चटका कायम राहण्याची सुद्धा शक्यता. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले शहर बघा: धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. आळेफाटा बाजारात एकशे अठ्याहत्तर गायींची विक्री, पंचेचाळीस लाख रुपयांची झाली उलाढाल. जुन्नर येथील आळेफाटा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी झालेल्या बाजारात एकशे अठ्याहत्तर गायींची विक्री होऊन पंचेचाळीस लाखाची उलाढाल झाली आहे. सातारा जिल्ह्यात एकशे पंच्याहत्तर टँकरद्वारे पाणीपुरवठा. अकरा तालुक्यांपैकी आठ तालुक्यात टँकरद्वारे पाणीपुरवठा. सद्यस्थितीमध्ये जिल्ह्यात पाणी टंचाईत वाढ होत असल्याने विहीर व बोरवेलच्या अधिग्रहणात वाढ केली जात आहे. संरक्षित पाण्यासाठी जिल्ह्यातील आठ तालुक्यातील पन्नास विहिरींचे व बेचाळीस बोरवेलचे अधिग्रहण करण्यात आलेले आहे. कारण सद्यस्थितीमध्ये जिल्ह्यात पाणी टंचाईचे भीषण होऊ लागल्याने प्रशासन टँकरच्या मागणीमध्ये वाढ होत आहे. सध्या जिल्ह्यामध्ये दोन लाख चौऱ्याण्णव हजार चारशे पंचेचाळीस लोकांना एकशे पंच्याहत्तर टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. घोडच्या आवर्तनामुळे पिकांना मिळणार संजीवनी. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने पाणी टंचाई तीव्र होत चालली होती. तर उजव्या कालव्याला सुटलेल्या आवर्तनामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच जनावरांचा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे. राज्यामध्ये तीस हजार जनावरांत मसल प्रिंट तंत्रज्ञान वापरले जाणार. महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळाद्वारे पाचशे एकाहत्तर कोटी रुपयांचा आराखडा. कोल्हापूरला वळवाचा तडाखा, पूर्व भागात नुकसान, शिरोळ तालुक्याला मोठा फटका. कोल्हापूर जिल्ह्याला गुरुवारी सलग दुसऱ्या दिवशी वळवाच्या पावसाने तडाखा दिला. दोन दिवसापूर्वी जिल्ह्यातील पूर्व भागाला झोडपून काढलेल्या वळवाच्या पावसाने गुरुवारी सर्वत्र पावसाने हजेरी लावली. उन्हामुळे केळीबागा होरपळल्या. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान. यंदा विहिरींना पाणी कमी आहे. जायकवाडी कालव्याचे पाणी मिळाले नाही. अडीच एकर केळी बाग वाचवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु पाणी कमी पडले. मार्चपासून तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे केळीचे साडेतीन हजार झाडांचे घडांसह होरपळून गेली आहे. खर्च वाया गेला, तसेच सहा लाखांचे नुकसान झाले आहे. लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने कॉल करणाऱ्याला अटक. सलमान खानच्या घराजवळ गोळीबार झाल्यानंतर लॉरेन्स बिश्नोईच्या नावाने बोगस कॉल करणाऱ्याला वांद्रे पोलिसांनी उत्तर प्रदेशातून अटक केली. रोहित त्यागी असे या आरोपीचे नाव आहे. धनगर आरक्षण याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. धनगर व धनगड हे वेगवेगळ्या जाती असल्यावर शिक्कामोर्तब.
राज्यामध्ये उष्णतेच्या झळा वाढल्या. अकोला चौवेचाळीस अंशावरती तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाची शक्यता. शेतकऱ्यांच्या खराब अवस्थेला काँग्रेस जबाबदार असे मोदी म्हणाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.